वळूयात Ulhasnagar कडे. Ulhasnagar मध्ये मनसे आक्रमक झाली आहे. रिझर्व्ह बँकेच्या सूचनेनुसार बँकेतील सर्व व्यवहार हे मराठीतूनच होणं गरजेचं आहे. याबाबतचं पत्र देण्यासाठी मनसे जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख, शहराध्यक्ष संजय घुगे यांच्यासह मनसे कार्यकर्ते Ulhasnagar च्या कोटक महिंद्रा बँकेत गेले असता तिथे सर्व कारभार हा इंग्रजीतून पाहायला मिळाला. इंग्रजी फलक तिथे आहेत, मराठी भाषेचा वापर कुठे केलेला नसल्याचं निदर्शनास आलं आणि त्यामुळे उद्यापर्यंत हे सगळे फलक मराठीत करा, अन्यथा बँक फोडून टाकू असा इशाराच मनसेनं दिलाय. एक महिन्याच्या आत बँकेत सर्व व्यवहार मराठीत करा असा अल्टिमेटमही मनसेनं दिलाय. यानंतर मनसेच्या 10 ते 12 कार्यकर्त्यांना मध्यवर्ती पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर ठिकठिकाणी मनसेच्या वतीनं अशा स्वरूपात खळखट्याकचा इशारा दिला जातोय.
कोटक बँकेमध्ये आलो, कोटक महिंद्रा बँकेमध्ये, पण इथे जे बोर्ड आहेत ते पूर्ण इंग्रजीमध्ये आहे, मराठीत एकही बोर्ड दिसला नाही आम्हाला. म्हणजे हे दिसून येतं की मराठीची ह्या बँकवाल्यांना किती एलर्जी आहे. जेव्हा तुम्हाला RBIचा नियम आहे, GR आहे की प्रत्येक महाराष्ट्राच्या प्रत्येक बँकेमध्ये वरती मराठी ठळक अक्षरामध्ये पाहिजे, नंतर इंग्रजी असू द्या, हिंदी असू द्या. परंतु इथे जेव्हा आम्ही बघितलं तर कुठेच हे दिसलं नाही. आम्ही त्या मॅनेजरला आजच्या आज ते सगळे बोर्ड काढायला लावले. जर आज त्यांनी बोर्ड काढले नाही, उद्या येऊन बोर्डासहित सगळ्या काचा त्याचा फोडणार म्हणजे फोडणार.